सरका फक्त.
तुम्ही होंडाला विसरलात पूर्ण मग.
तर या आठवड्यात भरपूर कामं झालेले आहेत. चाकांना म्हणजे टायर्समध्ये हवा भरायचं, गॅस फिल करायचं, गॅस म्हणजे पेट्रोल फिल करायचं, म्हणजे माझ्याकडून स्वतःकडून शिकलेली आहे. नमस्कार मंडळी, कशात सगळे? आम्ही तर मस्त. आमचं वीक जो आहे इथे जातो पार्कमध्ये, इथे डक्सना फूड देण्यात. प्रज्योतला खूप मजा यायचा त्यांना खाऊ घालायला. स्वतःचे खाऊ घेऊन जाऊन त्यांना घालत होता तो. 2-4 दिवस वेदर खराब असताना कमी होते डक, घातला, मजा आलं. तिसऱ्या दिवशी जेव्हा चांगलं वेदर होता, खूप सारे डक होते, तेव्हा खाऊ घालताना खूप सारे त्याला मागं लागले, त्यामुळे त्यांना रागवून पळून गेला तो. आता नाही देणार मी तुम्हाला जेवण म्हणून. तर पुढच्या व्हिडिओमध्ये दिसेल बघा कसं त्यांना खाऊ घालताना मागं लागल्यामुळे रागवून गेलेला आहे.
त्यांना काय नाही मिळाले आणि परत त्याला ना.
तर अशा प्रकारे त्याचा अवस्था झाली. तर इथे संध्याकाळी आलेलो होतो एक दिवस, लोक असतील की नाही म्हणत गेलो तर इथं एवढे लोक भरलेले होते आणि अंधार झालेला होता. इथे मी ब्राईटनेस वाढवलेली आहे म्हणून वाटत नाहीये. इकडच्या साईडला बघा जंगलसारखं आहे, जंगलच आहे एका साईडला. तिथून थोडंसं भीती वाटतं जाताना, पण लोक असेल तर काही हरकत नाही. आणि त्याच्यानंतर त्याच दिवशी सॅटर्डेला हे गॅस फिल करत आहे आम्ही. म्हणजे मला शिकायचा होता ना, हे तिसऱ्यांदा आहे. अजून एकदा पण मध्ये म्हणजे स्कूल सुरू असताना एकदा संपलेला होता, तुम्हाला माहिती आहे, त्याच्यानंतर गेलेलं होतं. हे सॅम्सचं कार्ड आधी घालायचं असतं, त्यात इन्सर्ट करायचं, मग त्याच्यानंतर हे दुसरं कार्ड ज्याच्याने आपण पे करतो त्याच्याने मग पूर्ण आम्हाला टाकी भरून घ्यायचा होता. तर आपोआप मग ते भरेपर्यंत चालू असतो असं संगमेशने सांगितले. त्याच्यात हे उचलून लावायचा होता, मला <laughs> येत नव्हता ते, खाली एक चिटकायला पाहिजे असं सांगत होते, पण ते खराब पण होता की असंच असतो माहीत नाही, पण संगमेश पण घालत असतात दरवेळी.
आपोआप कटकट निघतं ते बघ खोलल्यावर.
किती येत आहे म्हणजे किती वेळ?
तिथं आहे बघ. $7चं, $8चं 3.1 गॅलन, 3.2 पैसे वाढतात आणि गॅलन पण वाढतो.
मग तुम्ही केलात का तेवढा जेवढं?
तर संगमेश घालत असताना प्रज्योत बाहेर येत असतो. यावेळी मी आल्यामुळं प्रत्युषा पण येते म्हणून त्याला पण बाहेर नाही घेतलं तर त्यांचं आतलंच खटपट चालू आहे.
मिस्टेक.
9.1 काढून ठेवली. अजून वर, अजून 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 वर. आणि तिकडे.
हे सांगतो बघ आता. ते फक्त प्रेस करायचं, विचारतं हे पाहिजे का म्हणून.
काय प्रेस करायचं पण?
ते सांगते ते बघ तुला काय क्वेश्चन, बिल पाहिजे का नको, नको म्हणायचं, मग नो म्हणायचं.
नो, त्याला स्क्रीनचे टच आहे.
स्क्रीन इथं साईडला आहे ते arrow, would you like to know कर इथं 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 हे आरोला.
होय ना, इकडं. हा, झाला आता.
नानू, अम्मा, नानाव आला.
आला. अजून कोण? आजी, अण्णा. अण्णा तातासारखं आहे ना?
अण्णा, आजी.
तू आजीसारखी आहे आणि डाडा.
तर त्यानंतर गॅस हवा भरायचा होता, एअर, सो ते पण पेंडिंग राहिलेला होता. मला एवढं माहिती नव्हतं आणि एकदा संगमेशने भरून दिलं की मग मला पण कळतो म्हणून त्यांच्यासोबतच हवा भरायला गेलेलो होतो. रात्र झालेला होता त्यांनी लॅबवरनं आल्यानंतर, म्हणून पूर्ण अंधार अंधार दिसत आहे. स्ट्रीट लाईट पण आहेत पण एवढं दिसत नाही आहे, म्हणून टॉर्चच लावलेला आहे फोनचा.
सगळ्यांचं कसं वेगवेगळं देत. ह्याला आहे की लॉक घालायचं मग त्याला पण
थांब रे.
करते.
हे मागं करायचं असतं ते.
Yes, that's called.
नाही, चालू नाही करावं लागत.
हा, चालू करता.
नाही, चालू नाही हा.
मग डोअर का ओपन करायला काय आहे तिथं?
इथं हे बघा, हे इथं आहे ना, हे बघा.
ओके.
ह्याला असं पुल करायचं.
ओके.
ओपन होते मग.
चालू करावं लागतं त्यासाठी कार.
ए नाही हा.
झालं का मग? चावी चावी तसंच टाकायचं रोडवर. बंद करू का?
नाही, अजून एकदा ओपन करावं लागतं.
बघ, तुला कुठं येते?
ए पडलं येतंय, दादांचं बघितलं पडलं.
I know, मला वाटतंय कार चालू करावं लागतंय. आलं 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 आलं. <laughs> ग्रेट. इथं
ते
काय लावावं लागतंय उचलून. Oh no,
झालं.
it's not opening.
दोन्ही हाताने करावं लागतंय.
पकड बघूया कोण. Something is wrong.
Middle मध्ये करावं लागतंय. इथं मिडल मध्ये करावं लागतं का ते दादा प्रेस कोण करतो पण नो, तेव्हा आणा.
सरक बघू.
ते बाबा, तू इथंच बस, मी खाली जाऊन येतो, ओके?
हे आणा त्याला, ती कसं बसती काही पण.
ओके.
नाही ते, नाही ते स्टँड आहे, स्टँड.
आणि त्याच्यानंतर एक दिवस हे विंडशील्ड वॉशर म्हणतात, हे लिक्विड असतो, घालायचा असतो, ते पण मला माहिती नव्हता, मी कधी पाहिलेली नाही आहे. प्रज्योतला माहीत होता म्हणून तो एवढं उडत आहे. हे बघा किती घाण झालेलं होतं याच्यात, ते त्याच्याशिवाय काम चालत नसतो.
मिडल मध्ये ना निघाला.
ती बसली होती डास चालू जा डाडांच्या मागे लाग म्हणून तर पळत पळत आली.
हे असं हात घालून हे असं करायचं.
हा.
मग हे काढून
मग कसं माहित होतं डायरेक्ट कसं होतं ते?
दात होल होल.
एकच सफिशियंट आहे. उफ, हे बघा डास, पटकन घाला बघू. डास खूप भयानक बसालेत.
तुम्ही चला, मी घालून येतो ना.
नाही नाही, मग आम्हाला पण बघायचं ना.
पज्जो आहे ते, पज्जो येते थोडंच आहे ना. I can do it.
सांडू नको रे.
ए दे डाडांना पजू, दे डाडांना, आधीच कमी आहे, भरतं की नाही काम येतं.
भरत नाही.
मग आज कसलं घाण चालतं कार, तसं जाऊन आलो आम्ही गाडीमध्ये.
थोडं पाणी घालायचं, हे फिरवायचं ते.
तर बाहेर भरपूर ऊन आहे, एक तर कारमध्ये खूप भयानक गरम होतं म्हणून मी पाणी ठेवलेले नव्हते माझे स्वतःचे बॉटल्स, सो पाणीच नव्हते आमच्याकडे.
कुठं बसते म्हणालात ना?
कसे वासन?
तेच तर म्हणले मी, इथं इथं इथं. येस.
कसे वासन?
सरका पट्टू.
कसं वासन?
तुम्ही होंडाला विसरलात पूर्ण मग.
ते अडकला तिकडे, येत नव्हतं ते. ते असं मागे गेलता असं.
मला वाटलं
ते कुठं आहे?
ते घेर चला.
बी.
बी चिक.